जय शिवराय मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहे श्री मलंगगडवर. ठाणे जिल्ह्यातील हा किल्ला आहे मलंगगड. तर हा समोर बघताय तुम्ही, हा वर ही जायची वाट आहे. इथं काही दुकान आहेत वाटेत आणि वर पायऱ्याचा मार्ग आहे आणि तिथनं पुढं जो बालेकिल्ला आहे तर त्याला क्लाइंब आहे, म्हणजे प्रस्थारोहण करावं लागतं. तर पुढं पुढं मी दाखवीनच कसं जायचं. तर चला तर मग मलंगगडला. हा असा पायऱ्याचा मार्ग आहे मलंगगडवर जाण्यासाठी. आणि आता हे तुम्ही बघताय, हे रोपवेसारखी एक छोटी ट्रेन केलेली आहे. आता हे आता ट्रायल चालली आहे यांची, थोड्याच दिवसात हे कंप्लीट होईल बघा. मलंगगडच्या माचीपर्यंत ही ट्रेन जाते रोपवेसारखी. हे आता थोड्या दिवसात चालू होईल. आता अजून आम्ही गेलो तेव्हा चालू झालेली नव्हती. गडाच्या फक्त निम्म्या उंचीपर्यंतच ही ट्रेन पोहोचते. वरनं एक येणारी आहे आणि खालनं वर एक जाणारी. आता हे क्रॉसिंग चाललेलं आहे. आम्ही आता पायरी मार्गाच्या जवळजवळ वर आलेलो आहे, माचीच्या जवळ. वर येताना शेवटच्या टप्प्यामध्ये हे मंदिर आहे. त्या दुर्गा माता मंदिरपासनं हा मार्ग आलेला आहे वर हा. आणि इथं सुद्धा एक मंदिर दिसतंय, इथं सुद्धा एक छोटं मंदिर आहे. जुन्या मूर्त्या आहेत ह्या. तर त्या मंदिरापासनं जो पायऱ्याचा मार्ग आहे त्या मार्गानं वर आलं की या मार्गाला जॉईन होतं आणि हा इथनं पुढं शेवटचा टप्पा आहे माचीवरचा, तिथं आपण जातो. हे आता श्री मलंगगड जे आपण माचीवर आलेलो आहे आणि आता हा तुम्ही बघताय भव्य मलंगगडचा बालेकिल्ला आणि त्याच्या बाजूचा जो सुळका आहे भव्य मलंगगड बघताय. इथं आम्ही थोड्याच वेळात वर क्लाइम्बिंग करत जाणार आहे. तर आम्ही माचीवर आता आलेलो आहे. इथं आता एक छोटा दर्गा आहे आणि इथं नाश्ता करायला आम्ही थांबलोय. तर साधारण आम्हाला ह्या माचीवर यायला 1.25 तास लागलाय खालून. तर आता पुढं आता जो बालेकिल्ल्याचा क्लाइंब आहे त्या मार्गावर आता आपण जाऊ. आम्ही आता थोडा वेळ नाश्ता करतो आणि तिथनं पुढं किल्ल्यावर जाऊ. इथं नाश्त्याची चहा पाण्याची सगळी सोय आहे या माचीवर. आता दर्ग्याची तिथनं अशी एक खोकी आहे दुकानदारांची आणि इथनं आता वर बालेकिल्ल्याला जायला ही वाट गेलेली आहे. आणि इथपर्यंत ज्या माचीच्या पायऱ्या आहेत ह्या आता 1700 आम्ही कॉल केलेल्या आहेत. खडा मार्ग आहे सगळा.
हा गडाचा पहिला बुरुज लागलेला आहे. ही बुरुजावर जायची वाट बघा किती खडी आहे. भग्न अवस्थेतील हा पहिला दरवाजा गडाचा.
माकड तिथं बघत बसले की आपली मजा, हा आमची मजा बघत बसले तिथं मोक्यावर.
मी तो म्हणणार मी तुमच्यापेक्षा किती जुना आहे, इथे येऊन झोपतोय.
हा एक मित्र आमच्या बरोबर आहे, वाघ्या.
महादरवाजापाशी पोचलोय. आता माझ्या किल्ल्याला टिकमार्क झालेले आहे. आता इथून
आता इथं चेतन तसं आता इथं
आणि माझा दरवाजा पण झालेला आहे.
दरवाजा ऑलमोस्ट झालेला आहे.
खडी चढाई आणि त्याचा खडा दरवाजा.
आता इथून पुढे कोण व्हायचं हे मी ठरवणार.
हे बघा, पूर्ण खडी चढाई आहे, छातीवरचा चढ आणि हा भग्न अवस्थेतील पहिला गडाचा दरवाजा.
प्रवेशद्वार.
गडाच्या पहिल्या दरवाजातून वर आल्यानंतर हा टप्पा येतो. ह्या टप्प्यावर तर खूपच सुंदर विहंगम दृश्य दिसते. हा सुळका मलंगगडचा, ही अशी आडवी भिंत दिसते पूर्ण आणि ह्या साईडची दरी, दोन्ही साईडची दरी दिसते. ह्या साईडची दरी आता आम्हाला प्रथमच दिसली. आणि हा समोर जे दिसत आहेत ते चंदेरी, माथेरान, पेब असे सगळा परिसर आहे.
हे फक्त एवढंच केलं खालती, त्याच्या पुढे काय नाही. नाही, खाली वाट नाही आहे ना खाली जायला.
उभा आहे, उभा वाट आहे
खाली वाट आहे पण उभा एकदम आणि व्ह्यू काय वेगळा दिसत नाही आहे.
हा ताहुली सुळका दिसतोय बघा, ह्याच्यावर
रोप पाहिजे.
नाही नाही,
क्लाइंब करतात हा सुळका.
जिथनं ओपनिंग आहे तिथनं उतरायला तर रोप पाहिजे आणि खाली उतरायचं
आणि हे तटबंदीच्या मध्ये गडाच्या चोर दरवाजा केलेला आहे, चोर दिंडी.
चोरदिंडी
हे बघा कशी कल्पकतेने ही बांधीव वाट तयार केलेली आहे बघा, पूर्ण दगडानं बांधीव आहे.
बांधीव. हे सब बांधीच आहे, बरोबर आहे.
हे चोर वाट कशी आहे बघा, खूप कल्पकतेने केलेली चोर वाट आहे. गडाच्या तटबंदीवरून खाली खूप अवघड आणि आव्हानात्मक चोरवाट आहे. पुढे गेल्यावर वाट नाही आहे, खाली खोल दरी. या गडाचा अत्यंत अवघड आणि आव्हानात्मक मार्ग पार करण्यासाठी आम्ही खास भंडारदरावरनं लहूला आणि त्याचा पार्टनर एकनाथ या दोघांनाही आमच्या मदतीला आणलेलं आहे.
असा व्ह्यू परत येत नाही.
तर ते खास आमच्या मदतीसाठी या मलंगगडच्या ट्रेकसाठी आलेले आहेत. तर हे जे पुढे गेले ते मंदार, यानंतर आमचे मित्र विनायक, नंतर अमित, मकरंद आणि हे ज्येष्ठ गिर्यारोहक सागर आफाई सर आणि हे चेतन पडियार.
पाहिजे का? नक्की सर.
हो चेतन.
साईडचा डोंगर बघून जावं बरं का, डोक्यात टकून देऊ नका.
आता ह्या एक्सप्लोजर आहे इथं, मध्ये एक पाईप टाकले त्या वाटेवरनं. आता आमचे मित्र एकनाथ फर्स्ट मॅन आहेत ते. हे बघा किती चॅलेंजिंग वाट आहे ही. हे बघा.
रोपला धरून पुल कर बॉडी. अजून हात का, हा आता कर पुल बॉडी आणि वजन सगळं रॉकवर ठेव. आहे तो आडवा रॉक आहे तो. हा ते ते तसंच वाटतंय म्हणूनच सांगतो, पहिला पुलच फक्त अवघड जातोय.
मागे पुढे नका घेऊ, फक्त सरकवत सरकवत घ्या थोडे थोडे.
मागचा माग.
हा
हा
असं.
सिद्ध्या उभा राहा सरळ, आता उभा राहा सरळ, रॉकला पकड.
आता उभे राहिले तरी चालतील.
उभा राहा आणि रॉकला पकड.
आता उजवा हा रॉकला धरा, रॉकला धरा, रॉकला रॉकला.
हा
खाली स्टेप आहे बघा उजव्या हाताच्या खाली तुमच्या, तिथं हात टेका ना खाली खाली. हा हा तिथं. आता खडकाचा आधार घ्या आणि त्या पाईपाचा पण घ्या. सरळ उभे राहिले तरी चालेल आता. हो सरळ, हो सरळ.
एक हात रोपला धर, एक रोपला धर आणि एक हात दगडाला लाव.
हा हा आता या.
रोप इकडनं कसा आलाय?
हा येऊ द्या ना, येऊ द्या ना, उलट चांगलं आहे ना.
हा नाही नाही काय, हा एक आलं का लक्षात?
नाही बरोबर आहे, उलट बाहेर
एक रोपला.
फक्त हा ग्रीनवाला नका धरू.
हा जमलं.
हा या या, आता जमलाय जमलाय.
टेरिफिक, खतरनाक, फटलिंग.
आता तुम्हाला जरा खाली वाकायला लागेल थोडं, पुढे घेऊ एक स्टेप घ्या अजून थोडं, एक खडकावर.
कसं वाटतंय सांगा.
आणि हे
हो तसं नाही प्रतीक, काहीतरी बोला की काहीतरी शब्द फुटते तोंडातून तुमच्या.
आमचा भरपूर काय काय फुटलेलं आहे, त्यामुळे काही शब्द सध्या फुटणार नाही आहे.
ग्रुपमधील सदस्य मोठ्या धैर्याने पाईपचा अवघड पॅच करून वर येत होते.
हे विमान आले बघ.
मलंगगडच्या आकाशात बघा, पक्ष्यांपेक्षा जास्त विमानच तुम्हाला बघायला मिळतात, कारण येथून मुंबई खूप जवळ आहे.
विमान आलं, विमान आलं. या पुढे या.
ते टेक ऑफ करायला आले का?
खाली वाका खाली.
वर चालले का खाली चालले? वर चालले का दिसतो वरती. पाईपचा पॅच संपल्यानंतर परत थोड्या खातं कोरीव पायऱ्या आहेत.
वरती डोकं.
त्याच्यानंतर दोन्ही साईडला दरी असलेला एक भाग आहे छोटा, जेमतेम 2-3 फूट जागा आहे.
आणि परत हा पॅच क्लाइंब करायचा आहे. याला सुद्धा थोड्याफार कागदात कोरलेल्या पायऱ्या आहेत, पण भग्न अवस्थेत पायऱ्या आहेत. खडा चढ अत्यंत खड्या पायऱ्या आहेत या कागदात कोरलेल्या. सध्या 70 डिग्रीमध्ये दोन सुळक्याच्या मधोमध पायऱ्या काढलेल्या आहेत. हा मलंगगडचा तिसरा आणि शेवटचा आव्हानात्मक टप्पा आहे.
खाली खाली खाली
एक साखळी लावलेली आहे लोखंडी आणि
नाही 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 इकडे कमरेच्या तिथं, कमरेच्या इथं खाली.
कडेला एक लोखंडी गंजलेली पाईप आहे.
मग घ्या काढून.
शेवटचा अंतिम टप्पा क्लाइंब करताना विनायक.
खाली बघा, पाय ठेवायला कुठे जागा आहे तिथं पाय ठेवा.
माझं क्लाइंब झालेला आहे व्यवस्थित आणि विनायक येत आहे.
एक वाजला का?
1 वाजता. येस, विनायक अंतिम टप्प्यात मलंगच्या आलेला आहे. येस, आमची सगळ्यांची फसगत झालेली आहे. आत्ता जो क्लाइंब केलेला काता टप्पा आहे तो शेवटचा नसून मलंगगडचा अनेक शेवटचा टप्पा दिसायला लागलाय. आता इथनं पुढे वर गेल्यावर हा सो शेवटचा आहे की नाही कुणास ठाऊक.
आता दरवाजा व्हायला काही शिल्लकच राहिलेलं नाहीये. होय की?
येस, अशा तऱ्हेने आम्ही मलंगगड काबीज केलेला आहे. मलंगगडच्या या चिंचोळा माथ्यावर
लिडरशिप खाली
आलेलो आहे आणि हे बघताय तुम्ही मलंगगडचा बालेकिल्ल्याचं बांधकाम खूप चिंचोळा माथा आहे.
वाड्याचं बांधकाम वरचं.
हे बघा किती दोन्ही साईडला खोलच खोल दरी आहे.
काय कळत नाही.
अत्यंत सावधपूर्वक या वाटेवरनं जायला लागते. गड माथा गाठायला आम्हाला 3.5 ते 4 तास लागले बघा.
येस, थोडी आणि थोडी चढाई केली की ही मलंगगडावरची पिण्याच्या पाण्याची टाकी आहेत. पाणी स्वच्छ आहे आणि पिण्यालायक आहे. अशी 7 ते 8 टाकी आहेत ओळीने. पाणी स्वच्छ आहे, नितळ आहे, पिण्यायोग्य आहे. ह्या
हा,
ध्वजकाठी आणि पलीकडे दिसतो तो हा वाडा.
खाली उतरायला जास्त लागणार नाही.
हा मलंगगडावरची एकमेव वास्तू आहे. गडावरचा हा किल्लेदाराचा वाडा आहे. अजून सुद्धा याच्या ज्या भिंती आहेत ह्या अजून सुस्थितीत आहेत, पण आज सगळं भग्न अवस्थेत आहे. हे बघा बघता तुम्ही, इतके वर्ष 400 वर्ष होऊन गेली इतक्या दुर्गम ठिकाणी आणि म्हणजे आपल्याला यायला तो अवघड आहे. अशा ठिकाणी हा वाडा, हे पाण्याच्या टाक्या आणि जो गड तेव्हा राबता ठेवला असेल. मलंगगडला खूप मोठा इतिहास लाभलेला आहे. या गडाचे वैशिष्ट्य म्हणजे 1780 मध्ये इंग्रज आणि मराठ्यांच्यात लढाई झाली आणि त्यात इंग्रजांचा मराठ्यांनी मोठा पराभव केला. आता आपण गडाच्या शेवटच्या म्हणजे पश्चिमेकडील टोकावर आलेलो आहे. हे शेवटचं टोक आहे गडावरचं, शेवटचा बुरुज आहे. आणि हा समोर तुम्हाला सुळका दिसतोय, हा मलंगगडचा हे बाहेरचा एक भाग आहे. माचीवरनं आलेला हा एक सुळका आहे मलंगगडचा. मित्रांनो, अशा तऱ्हेने मलंगगडची गडफेरी पूर्ण झालेली आहे. उद्या आम्ही दुर्ग चंदेरीवर जाणार आहोत, त्याचा सुद्धा व्हिडिओ तुम्ही अवश्य बघा. धन्यवाद.